नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर, आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे एक रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार दोनशे एक रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले पाच हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार सातशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली एकूण साठ क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पैठण, आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे एक रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे एकतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती मोर्शी, आवक आलेली तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.